जन्म 10 तारखेला झालेला आहे त्यांच्याकरता ही दिवाळी कशी असेल आणि जर लक्ष्मी मातेला प्रसन्न करायचंय तर त्यांनी कोणते असे 3 उपाय करायला पाहिजे सर?
1 आणि 0 म्हणजे याच्यामध्ये 2 प्रकारचे थोडेसे त्यांचे मनस्थिती असते. एक म्हणजे सूर्य आणि 0 म्हणजे निगेटिव्ह. त्यामुळे हे थोडेसे सूर्याच्या प्रकारे असतात, पण थोडेसे निगेटिव्ह सूर्य असतो, म्हणजे थोडेसे मग त्यांच्यामध्ये थोडंसं कन्फ्युज होतं.
जसं हो नाही, हो नाही.
मग अशा वेळेला या लोकांनी काय करावं, 3 गोष्टी या लोकांनी सुद्धा पाळणं गरजेचं असतं. ऑरेंज कलरचे कपडे घालावेत किंवा लाल कलरचे कपडे घालणं त्यावेळेला गरजेचं असतं. आणि हे घातल्यानंतर त्यांनी सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते हा मंत्र जप करून देवीवर 108 वेळा तुळशीची पानं वाहावीत त्याच्यावर. आणि गुलाबाचं फूल सर्वात उत्तम मानलं गेलं, ते गुलाबाचं फूल देवीला अर्पण करावं आणि देवीसमोर जी काही प्रार्थना आहे ती देवीसमोर करावी की हे वर्ष मला सुख समाधानाने आणि आरोग्यवर्धक आणि भरभराटी जावं असं लक्ष्मीकडे संकल्प करून बोलून जेव्हा या गोष्टी कराल तर हे वर्ष तुम्हाला सुख समाधानाने जाईल हे नक्की.